नमस्कार मुलांनो, आताच आपण काही चित्र बघितली, ती बघून तुम्हाला नक्कीच कसली तरी आठवण झाली असणार. आता आपण एक एक चित्र बघूयात. पहिलं चित्र आहे उन्हाळा, दुसरं आहे पावसाळा आणि तिसरं हिवाळा. आपल्या भारतात एकूण मुख्यॠतू 3 आहेत. आज आपण या मुख्य ऋतूंविषयी माहिती घेणार आहोत. पहिला आहे उन्हाळा. उन्हाळ्यात हवामान उष्ण असते आणि खूप घाम येतो. घामामुळे शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होते. यापासून बचाव करण्यासाठी उन्हाळ्यात भरपूर पाणी पिणे, उन्हात बाहेर न जाणे, गरज असल्यास छत्री घेऊन जावे. दुसरा ऋतू आहे पावसाळा. पावसाळ्यात हवामान दमट असते. पावसाळ्यात भरपूर प्रमाणात पाऊस पडतो. पावसापासून बचाव करण्यासाठी आपण छत्री, रेनकोट इत्यादींचा वापर करतो. तिसरा ऋतू आहे हिवाळा. हिवाळ्यात हवामान थंड असते. अशा वेळी थंडीपासून बचाव करण्यासाठी स्वेटर, टोपी, चादर, शॉल इत्यादींचा वापर केला जातो. असे आहेत आपले मुख्य 3 ऋतू. तुम्हाला मुख्य ऋतूंविषयी माहिती मिळालीच. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला जर व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.